बटाटा आणि मटकीची भाजी आपली तयार आहे. अशी जर मटकीची भाजी तुम्ही सुकी बटाटा आणि मोड आलेल्या मटकीची जर सुकी बटाटा सॉरी मोड आलेल्या मटकीची आणि बटाट्याची सुकी भाजी जर तुम्ही टिफिनला बनवली तर टिफिन तुमचा अजिबात रिकामा येणार नाही. तर मग आपल्याला आज बटाटा आणि मोड आलेल्या मटकीची रेसिपी बघायची आहे. तर रेसिपी पुढं तुम्ही बघणारच आहे, नक्की बघा रेसिपी. मस्त छान अशी आपण आज बटाटा आणि मटकीची सुकी भाजी करणार आहे. खूप सुंदर अशी ही डब्यासाठी छान आहे बटाटा आणि मटकीची सुकी भाजी. बघा अशी मी घरीच मोड आणून घेतलेली आहे मटकीला. खूप सुंदर असे मोड आलेले आहे, ताजी ताजी मटकी. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. इथं बघा रेसिपी करता एक बटाटा कट करून घेतला, मटकी घेतलेली आहे आपल्या आवडीनुसार किती भाजी बनवायची. त्यानंतर एक मोठा कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतलं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या कट करून घेतल्या. तुम्ही ठेचून सुद्धा घेऊ शकता शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर आपल्याला सुकी भाजी आहे तर तीन ते चार पडी मी तेल वापरत आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आता तेल छान तापू द्यायचं. आता बघा आपलं तेल छान तापलेलं आहे. त्यानंतर एक चम्मच छोटा मोहरी टाकणार आहे, एक चम्मच जिरं टाकणार आहे. जिरं छान असं मस्त फुललं तडतडलं की आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण गुलाबी रंगावर आपल्याला छान असा होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लसूण गुलाबी रंगावर झाल्यानंतर लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. मस्त असं हलवून घ्यायचं. खूप सुंदर ही सुकी बटाटा आणि मोड आलेली मटकीची सुकी भाजी डब्यासाठी आपण तयार करत आहोत. खूप सुंदर होते आणि थोडंसं काहीतरी वेगळी मटकीची भाजी बनवली तर मग सगळे आवडीने खातात. आता बघा आपला कांदा थोडासा असा मस्त गुलाबी रंगावर होण्यात आला आहे. आपण आता टोमॅटो टाकून घेऊयात आणि छान असं परत परतवून घ्यायचं टोमॅटो पण. आणि टोमॅटो परतल्यानंतर आपल्याला लगेच असं बघा बटाटा काळा पडू नये म्हणून मी पाण्यात ठेवला होता, बटाटा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान असं परत परतवून घ्यायचं. खूप सुंदर असं बघा ही रेसिपी तयार होते. छान एकजीव करून घ्यायचं आणि थोडासा बटाटा शिजला की मग आपल्याला आता आपण थोडंसं झाकण ठेवूया आणि मग मसाले घालूया. आता आपले बटाटे टोमॅटो मस्त छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण मसाले घालूयात. आता आधी जाणार आहे एक चम्मच हळद पावडर, त्यानंतर दोन ते तीन चम्मच जाणार आहे मिरची पावडर, त्यानंतर जाणार आहे धना जिरा पावडर, त्यानंतर जाणार आहे थोडासा गरम मसाला आणि अजून एक मसाला आपण वापरणार आहे तो मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आता छान असं परत परतवून घ्यायचं. इथं बघा मी एक पाऊच मॅगी मसाला घेतलेला आहे. तुम्ही नक्की मॅगी मसाला वापरून ही बटाटा मटकीची सुकी भाजी नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते, टेस्ट पण छान येते आणि मुलं पण आवडीने खातात, खूप छान अशी टेस्ट येते. आता बघा मी एक पूर्ण पाऊच असं म्हणजे थोडाच मसाला असतो त्याच्यात तर टाकून घेतलेला आहे. गरम मसाला अगदी थोडासा वापरलेला होता आणि असं एक पाऊच मी मॅगी मसाल्याचं वापरलेला आहे. आता परत आपण मसाला एकदा मस्त छान असा परतवून घेऊयात आणि मग त्यानंतर आता आपल्याला आपण जी पाण्यामध्ये मटकी ठेवलेली आहे मस्त ताजी ताजी घरीच मोड आणलेली ती टाकून घ्यायची आहे. बघू शकता किती फ्रेश मटकी आहे घरची बनवलेली आणि आपली भाजी तर मग किती सुंदरच होणार आहे. मस्त छान अशी परतवून घ्यायची. बघू शकता किती सुंदर अशी आपली बटाटा मटकीची भाजी दिसत आहे. तर पूर्ण रेडी झाल्यावर तर मग काय चव लागणार आहे भाजीची, नक्की तुम्ही पण बनवून बघा. आता बघा मटकीला आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आता बघा थोडंसं झाकण ठेवून आपल्या मटकीला मस्त अशी वाफ आलेली आहे. खूप सुंदर अशी आपली मटकीची भाजी तयार होणार आहे. आणि आपल्याला थोडंसं अगदी मटकी शिजण्याकरता मी एका बाजूला गरम पाणी तापवायला ठेवलं होतं. अगदी थोडंसं आपल्याला असं घालायचं आहे मटकी शिजण्याकरता. वाफेर वाफेवर पण होऊ शकते, पण मग मटकी छान आपली अशी मस्त मऊ होईल आणि छान शिजल. थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी एक अर्धा ग्लास. आणि आता मस्त असं चवीनुसार मीठ जाणार आहे आपल्या भाजीवर. जर तुम्हाला माझी रेसिपी खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी कशी वाटतात माझ्या ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडतात का माझ्या रेसिपी? आणि पूर्ण असं बघा आता मस्त मी पूर्ण एकजीव करून घेतली भाजी, छान अशी हलव घेत हलवून घेतली. आणि आता आपल्याला छान असं बघा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं मस्त हिला बारीक गॅसवर शिजू द्यायची मस्तपैकी. बघू शकता आता एक दहा मिनिटांनी आपण आपली भाजी बघू शकता किती छान अशी मस्त सुकी बटाटा आणि मोड आलेली मटकीची भाजी झालेली आहे तयार, टिफिनला देण्यासाठी तयार आहे. तर मग नक्की तुम्ही पण बनवून बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. छान अशी परतवून घ्यायची. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता याच्यावर मस्त हिरवीगार कोथिंबीर गेली पाहिजे, पण माझ्याकडे आता कोथिंबीर न होती म्हणून मग मी कोथिंबीरचा वापर केलेला नाही. रेसिपीला भरभरून प्रेम द्या आणि आवडल्यास नक्की सांगा.
बघा, आपली भाजी आता तयार झालेली आहे. आपण खाण्यासाठी तयार आहोत. म्हणजे आता टिफिनची तयारी आपण करूयात. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी मटकीची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली सुकी बटाटा आणि मटकीची भाजी तयार झालेली आहे. तर मग तुम्ही पण नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.